गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे शुक्रवार. तर आज तुम्हाला दोन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. खरं म्हणजे एक डेली रुटीनचा आणि एक मी आज गार्डनमध्ये चाललेली आहे. तर याच्या आधीसुद्धा मी तो गार्डन तुम्हाला दाखवला होता. तर नानासाहेब धर्माधिकारी हा तो गार्डनचं नाव आहे. तर तिथे आता रिनोव्हेशन झालेलं आहे. तर तिथे खूप नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज आहेत. तर खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार, म्हणजे ऑल पूर्ण मी तुम्हाला गार्डन दाखवणार आहे. आणि गार्डनमध्ये जायचा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. आईलाही थोडं बरं वाटेल, कारण आई शक्यतो बाहेर निघायचा कंटाळा करते, ते निघतच नाही, तिला घरातच बसायला आवडतं, हो ना. <laughs> तिला तिला असं वाटतं ज्या नाकात कानात हवा वगैरे गेली तर मग तिला अजून त्रास व्हायचा, असं आहे.
डोकं दुखते ना म्हणून मला भीती वाटते.
पण आज मी तिला तयार केले, तू चल म्हणजे चल म्हणून ते आले. तर तेच, तर आधी आम्ही ज्ञानेशला पिकअप करू आणि मग म्हणजे मी आधी ज्ञानेशला शाळेतून घेऊन येईल आणि नंतर मग आम्ही चालत चालत थोडं गार्डनमध्ये जाताना रिक्षाने जाणार आहोत, कारण आधीच 5:15 वाजलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि मी इथं घेतलेलं आहे ग्रीन टी प्यायला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या गार्डनमध्ये खूप साऱ्या नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज आहेत, खूप सारं बघण्यासारखं आहे आणि मुळात म्हणजे ना आईलाही खूप छान बरं वाटेल वगैरे. आणि माझं ना म्हणजे थोडं वॉकिंग होतच नाही, नाहीच होत मुळात माझं वॉकिंग. आणि मला वॉकिंग करायला खूप आवडतं आणि रोज आपण ना वॉकिंग चाललं पाहिजे, चालणं गरजेचं आहे. सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग ॲटलिस्ट अर्धा तास तरी चाललं पाहिजे. जर आपण चालतो आपली तब्येत मेंटेन राहील. पण ती तब्येत <laughs> माझी तर अजून तब्येत मेंटेन नाही, ती मला व्यवस्थित मेंटेन करायची आहे. तर चला तर आता जाऊया गार्डनमध्ये. जाताना मी रिक्षाने जाणार आहे आणि येताना बघू वगैरे. तर कारण मला ज्ञानेशला आधी शाळेत पिकअप करावं लागेल आणि मग तसं मग आम्ही तिथून थोडं थोडं चालत मग आम्ही त्या गार्डनमध्ये जाणार आहोत. आणि हा जो गार्डन आहे हा कल्याणला आधारवाडी रोड, आधारवाडी DP चौक आहे ना, त्या DP चौकाचं थोडं राईट साईडला जो रस्ता जातो आधारवाडी गेलला, त्या रस्त्यालाच तो गार्डन आहे, नानासाहेब धर्माधिकारी. तर खूप छान गार्डन आहे तो आणि संध्याकाळच्या वेळेला मुलांना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. तर मी आता पटापट मी ग्रीन टी पिऊन घेते आणि आता आम्ही निघतो. आई कसं वाटतंय बाहेर निघालेस तर?
चालू झाला. मस्त हवा हवा लागते, छान वाटते, मस्त वाटते ते.
हलकं हलकं वाटतंय ना? थोडं वॉकिंग केलं पाहिजे ना आई, हो ना आई?
करायला पाहिजे.
हो ना, पण आम्हाला कंटाळा येतो बाहेर निघायचा, बरोबर?
मग गाडी आली. तर पाय दुखतात, त्याचा काय करू मी आता? मग चालायला.
हो, मग टिफिन पूर्ण खाल्ला? टिफिन खाल्ला पूर्ण? हा, कसलं झाड आहे हा? सांग, कसलं झाड आहे हा?
फळ बघ ना.
आईला कसलं झाड तुला काय माहिती?
अरे फळ आहे ना, खाण्याचाच येतो.
खाण्याचं आहे काय? कसलं आहे काय माहिती? जेली नाहीये, काय माहिती कसलं झाड आहे. चल, आतून हा झाड मस्त आहे सावलीसाठी. ते बघू शकतात की आम्ही जाता जाता मला काय दिसलंय, तर हे ज्वारीचं हे दिसतो, ज्वारीचा बोंडा दिसतो. ज्वारी, हो, हे ज्वारीचाच बोंडा आहे.
खाली बघ.
हा ज्वारीचा बोंडा आहे ना ग? हा आई, ज्वारीचा बोंडा आहे ना तो?
काय? हा, ज्वारी कमी बाजरी ना.
हा ना, बाजरी, बाजरी, अच्छा, बाजरीचा बोंडा आहे तो.
हा.
तर आता आम्ही गार्डन जवळ आलेलो आहोत. इथे महाराष्ट्र भूषण नानासाहेब डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उद्यान या गार्डनचं नाव आहे. मोठा गेट शक्यतो बंद असतो आणि आम्ही जो लहान गेट आहे त्या लहान गेटमधून एंट्रन्स केलेला आहे. हा एंट्रन्स आहे आणि एंट्रन्स आपण जेव्हा गार्डनच्या आतमध्ये येतो तेव्हा तुम्ही इथे बघू शकता ज्ञानेशने डायरेक्ट जम्पिंग ग्राउंडमध्ये गेलेला आहे. तर हे जम्पिंग ग्राउंड आहे, लहान मुलांसाठी आहे आणि ज्ञानेशला हे खूप आवडतं. तर मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की गार्डनमध्ये काही नवीन ॲक्टिव्हिटीज आहेत, तर ह्याच ॲक्टिव्हिटीज आहेत. लहान मुलांसाठी जम्पिंग ग्राउंड आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही इथे आतमध्ये बघू शकतात की इथे काही लहान मुलांसाठी पाळणेसुद्धा आहेत. तर मला असं वाटतं हे कपबशी आहे आणि साईडला डक आहे. आणि जसं आपण म्हणजे डकमध्ये बसून आपल्याला जसं पाण्यामध्ये आपण कसं म्हणजे फिरतो तसं ते डकसुद्धा असे गोल गोल फिरतील. तर हे आहे. तर या सगळ्या नवीन ॲक्टिव्हिटीज आहे. आता पावसाळ्यामध्ये बंद आहेत आणि ते आतमध्ये पावसाळ्यामुळे खूप सारं गवत साठलेलं आहे आणि पूर्ण हिरवंगार आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ना, जेव्हा गणपतीला आपण दुर्वा वाहतो, पण इथलं तुम्ही जर गवत बघितलं ना तर मोठं मोठं आहे आणि तीन पाकळ्यांचं आहे, तर ते बघायला खूप सुंदर छान वाटतं. माझा आणि आईचा तोच, आम्ही दोघी तोच विचार करत होतो की एवढा मोठा मोठा दुर्वा आहे की त्याच्यात छान छान मस्त अशा तीन पाकळ्यांचा दुर्वा आहे. पण गणपतीसाठी एवढ्या लांब कोण येणार आहे <clears throat> दुर्वा घ्यायला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि गावाकडे सुद्धा असाच मोठा मोठा दुर्वा असतो. तुम्ही इथे बघू शकतात खाली पावसामुळे इथं खूप सारे एका साईडला माती साठलेली आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, घसरायला होतं. आणि इथं एका साईडला आई भाजी <clears throat> भाजी खोडते, कारण हिला ही जी भाजी आहे तर ही भाजी चण्याच्या डाळीमध्ये केली जाते आणि काय ती भाजी मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि याच्या आधी आजोबासुद्धा गावाला ही भाजी आवर्जून करायचे आणि ती भाजी आईला खूप आवडायची. मी तुम्हाला सांगेलच पुढे काय त्या भाजीला काय बोलतात वगैरे, मलाही त्या भाजीचं नाव माहिती नाही आहे. मी थोडं पुढे आलेली आहे आणि तुम्हाला मी सांगेल की इथे ह्या गार्डनमध्ये नुसतं गवत नाही आहे, तर गवताचबरोबर खूप सारी वेगवेगळी अशी झाडं आहेत. तर तुम्हाला इथे दिसेल हा गुलाबी लाल म्हणजे गुलाबी गुच्छ आहे. त्याचबरोबर म्हणजे इथे पानं, फुलं, फळांची सुद्धा म्हणजे झाडं आहेत. आपण बोलतो की हां गार्डन, अरे पण गार्डन आहे, पण गार्डनमध्ये मुलांना खेळण्यासाठी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, पण त्याही व्यतिरिक्त काहीतरी या गार्डनमध्ये आहे आणि खूप छान बघण्यासारखं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे पिंक कलरचा लालगुच्छ आहे आणि इथे माझा थोडा पाय घसरला, त्याच्यामुळे माझा मोबाईल खाली <clears throat> झाडांमध्ये पडता पडता वाचला. आणि एक सांगण्याची गोष्ट म्हणजे आईला मी पडली, मला लागलं ह्याचं टेन्शन नाही आईला, पण मोबाईलला लागलं, मोबाईल पडला वगैरे तर आईला ह्याचं टेन्शन आहे. <laughs> तर त्यावर मला आई ओरडत होती. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि तुम्ही ते बघू शकता तिथे हे आहे मेहंदीचं झाड आहे. म्हणजे खूप सारी इथे तुम्हाला झाडं बघायला भेटणार आहेत. आणि इथे हा डॉगी बघा आतमध्ये सुद्धा आहे. आणि इथे मी तुम्हाला सांगेल की हे जे गार्डन आहे हे महानगरपालिकेचं गार्डन आहे. आणि तुम्ही फक्त रोड बाय रोड तुम्ही वॉकिंग करू शकता, बाकी आतमध्ये अजिबात एंट्रन्स नाही. त्यासाठी त्याने तसं दिलेलं आहे, आतमध्ये जाऊ नये, आतमध्ये मोठे मोठे साप आहेत, याची दक्षता घ्यावी. साप वगैरे काहीही नसतात, बस म्हणजे जे वॉकिंगसाठी लोकं येतात त्यांनी घाबरून राहावं, आतमध्ये जाऊ नये, हे यासाठी त्याने तिथे असं एक मोठासा बोर्ड दिलेला आहे. तर आता तुम्हाला मी सगळी पुढे झाडं दाखवणार आहे. इथे या गार्डनमध्ये खूप वेगवेगळी फळांची झाडं आहेत आणि आई तर खूप छान संशोधन करते. तर आता बघू आईला कुठली कुठली झाडं ओळखता येतात आणि कुठली नाही, पण आई सगळीच झाडं ओळखते, कारण मुळात आईला झाडांची खूप चांगल्या प्रकारे ओळख आहे आणि ती छान ओळखून दाखवते.
ही मांजर बघ कशी खाली उतरली लगेच. ओ म्याव म्याव, भूक लागले तुला, भूक लागले तुला.
आता नानू पाहिजे होता इथे. ही कसली रूम आहे?
तर कुत्रा पण उभा आहे, तर फ्रेंड असेल कुत्रा. तर तुम्ही इथे बघू शकतात की अप्रतिम असं गार्डन आहे, खूप छान आहे. इथे फोटो सेशन वगैरे आपण करू शकतो, सही एकदम.
आणि आई तुझ्या हातात दाखव काय आई, दाखव आई को.
कोरेलची भाजी चण्याच्या डाळीत
हां आईला, हां तर आईने ते ही भाजी घेतली, कोरेलची भाजी.
वाटाण्याच्या भाजीमध्ये मस्त.
मग भाजी करशील ना चण्याच्या डाळीमध्ये?
हो हो, चण्याची डाळ आहे.
हां आईने इथून भाजी पण लगेच सुरू पण केली. चल
कडधान्य कुठला पण टाकला, वाटाण्याची पण.
हां. तर हा गार्डनचा शेवटचा टोक आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे खूप छान असं त्यांनी बसण्यासाठी केलेलं आहे. फोटो सेशन करू शकता, बसू शकता, गॉसिप गप्पा वगैरे मारू शकतात. आणि आता पाऊस पडले ना तर इथे साईड साईड थोडी ना निळ आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते, हे बघा, हे ना छोट्या छोट्या किडी आहेत.
किडे किडे.
कसल्या किडी आहेत माहिती नाही, पण ते चालतात. पण ज्ञानेश असताना तर अशा उड्या मारत मारत गेला असता किडी पाण्यामुळे. हो ओ ओ ओ my God, हे बघा इकडे सुद्धा किडीच किडी आहेत. तर बाजूला पूर्णपणे हा बघा डॉग कसा बघतो. <laughs>
ये इकडे ये ये.
नको येऊ रे, तिथे थांब, आलास तर बघ.
तुझं नाव सांग रे.
इथे लाईट सुद्धा लावले असं. आणि हे गोल जे आहे ना याच्या भोवताली त्यांनी झाडं वगैरे लावलेत, छान आहे. तुम्ही वरती पण बघू शकतात, एकदम छान आहे. आणि हा एक रस्ता आहे आणि मधून रस्ता तो पण त्याच्या गोल गोल आणि खूप छान मस्त अशी राऊंड सारखी झाडं हे केलेत. हे बघण्यासारखं आहे खूप छान. आणि ना इकडं पाठीमागे बांबूची झाडं आहेत. तर हा या गार्डनचा शेवटचा टोक आहे. आणि ही पानं छान वाटतात ना, एकदम गोल. केळीच आहे ना हे, मग कसलं आहे मग?
नाही, हे शोचं झाड आहे ते, वेगळंच आहे.
शोचं झाड आहे ना. हे बघा मस्त असं ऊन नाही पडणार, सावळी पडेल असं आहे. सही एकदम.
तुला इथं येऊन तोडमोड करून हाय कसला तरी.
पावसामध्ये ऊन नाही पण संध्याकाळी छान वाटतं या गार्डनमध्ये यायला. आता आपण ह्या साईडला आलो.
हे डॉक्टर आहे ना तिथे पोरं मला विचित्र दिसतात त्याची.
हो हो नाही, या साईडला आलो. ह्या साईडला खूप सारी काजूची झाडं आहेत. मध्यंतरी मी हा जो व्हिडिओ काढला त्यामध्ये खूप सारी काजूची झाडं आहेत. तर ही सगळी काजूचीच झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. आपण आता पूर्ण राऊंड मारू, याच्यावरती त्या काजूची झाडं दिसत नाही आहेत. सॉरी, काजूची झाडं आहेत त्यावरती काजू दिसत नाही आहेत. तर हे दाखवण्याचा प्रयत्न करते मी. आई काजूचं झाड ना गं आई, ओळख बरू आई, हे काजूचं झाड ना, हे
काय झाड आहे ते वाढणार काय? मगाशी आपण फळं काढली नाही तो झाड नाही, ते काजूची येते.
झाड कुठलं आहे? काजूचं ना, ओळखलं आईने, काजूचं झाड आहे. तर उन्हाळ्यामध्ये त्याच्यावर ते काजू आले होते.
हे चिकूच आहे, हे ही चिकूच आहे तिची.
हा चिक्कूच आहे ना, हां हे चिक्कूची झाड आहेत. अर्धी काजूची झाडं, अर्धी चिक्कूची झाडं. बघू याच्यामध्ये चिक्कू काजू दिसतात की नाही.
नाही, ठीक आहे,
दिसले तुला? दाखव दाखव. अरे हो
चखरल्यावर किंवा हे करते तू. खाली बघ,
बघा, मी इथे घसरून पडली ना. आईला टेन्शन कसलं आलंय, मोबाईल पडला तर मला लागलं त्याचं नाही. बघितलं आईची काळजी कशी आहे, काय आहे, माती आहे.
खाली बघ काय आहे. हे बघ, हो एक, तो एक
तर तुम्ही इथे बघू शकतात, हे चिक्कूचं झाड आहे. याला एक हे आलेलं आहे, चिक्कू आलेला आहे.
15 दिवसात आहे बघ, वरती पण मस्त आहे.
आणि इथे सुद्धा छोटे छोटे चार चिक्कू आले. अजून कुठे आले का हे दाखव मला. हां हां, हे बघा इथे वरती चिक्कू आले, म्हणजे छोटे छोटे चिक्कू आलेत.
तो वरती एक बघ, तो एक तिकडे आतमध्ये 2-3 आहेत.
हां हां, इकडे आतमध्ये पण चिक्कू आहे.
हे बारीक पिल्लू आहे बघ चिकूचं,
हां, एक इथे पण चिक्कू आहेत. सही म्हणजे चिक्कूचं झाड आहे.
कलमी आहे ना कलम
कणबी आहेत ना सगळे. म्हणजे इथे हे जे म्हणजे ना इथे कसे माहिती का, असे ना पूर्ण असे गोल गोल राऊंड आहेत आणि या गोल गोल राऊंडमध्ये काजू आणि चिक्कूची झाड आहेत. इथून येतो आणि तिथून हा एक कुत्रा आणि दुसरा कुत्रा आमच्या पाठीमागेच आहे.
तिथून जातो बघ किती.
ए आमच्या पाठीमागे काय येतोस रे? ए डॉगी.
हे बघ, तो एक मोठा चिकू दिसतो,
हां कुठे? हां हां, तुम्ही इथे बघू शकतात.
तो एक, ह्यो एक किती मोठा आहे बघ.
हां, तुम्हाला ना मी मोठे मोठे चिक्कू दाखवते. इथे एक मोठा चिक्कू आहे. Plus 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 plus. कुठं कुठं हा एक चिक्कू आहे. मोठा चिक्कू आहे नाही, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास पिकतील नाही ना?
आत्ताशी यायला लागले. काय पुढच्या महिन्यात येते तिथे एक आहे.
आईला या झाडावरती चिक्कू चिक्कू दिसलेत नाही. आई आता ह्याच्यात काजू ओळखून दाखव का, काजू आलेत का शोध.
काजू नाही आताशी नाही काजूचा भर, काजू आता नाही, ह्यो फणसाचा आहे.
नाही नाही, काजूचा फणस आहे ना, हा फणस आहे.
हे काजू, काजू ते आंबे आहेत नाही.
हा, हे सगळे काजूच आहे, पण याच्यावरती ना कधी माहिती आहे का, नोव्हेंबर नंतर काजू यायला सुरुवात होते.
हा
असं आहे. ही सगळी काजूची झाडं आहेत आणि तिकडे पुढे आंब्याची झाडं आहेत सगळी.
काजू येत नाही, फुलायला येत.
तर तुम्ही बघू शकतात हे पूर्ण, हां, हे पूर्ण वॉकिंगचं आहे.
आपण इकडून आलो का? आपण इकडून आलो.
हां, पूर्ण सगळे वॉकिंग करतात. तर याच्यामध्ये गार्डनमध्ये तुम्हाला आंब्याची झाडं, चिक्कूची झाडं, काजूची झाडं दिसून येतील. आंब्याची पण झाडं तिकडे नाही.
तुझी पानं बघ कशी फुलली बघ कशी 2 कलरची. मोठा आहे.
तर इथे बघू शकतात, इथे आई बोलते ही सांबार पान आहेत.
वास घेऊन बघ ना, सांबार पण येतो का वास येतो ना?
हां, सांबार पान आहेत, सांबार पान आहेत. हे सांबार पानाचं झाड आहे.
बगीचा पण बघ ना,
ही पानं सुकवली जातात, सांबार पान.
मोठं आहे ना, मोठं दिसत तुला.
हां, मोठंच झाड आहे हे. बाबा, आईला या गार्डनमध्ये काय काय दिसलंय नाही.
तुला वास येतो ना?
आईला मी या सांबार पान, हो हो, मी या सांबार पानांना ओळखत नाही, पण आईने बरोबर ओळखला, सांगितलं बघ ही सांबार पानं आहेत.
वास येतो ना? मला मावशीने माळ ओवून दिली होती. हे बघ.
मग आहे सांबार पानं, वास पण येतो याला ना, वास पण येतो.
हा अरे बाबा,
इथे ना प्रॉब्लेम हाच आहे या गार्डनमध्ये, पाऊस पडलाय ना तर इथे खूप निळ आहे ना, असं पाय घसरायला होतं खूप इथे.
ओळख
चला,
ते संत
हां, आता आईने या गार्डनमध्ये पेरूचं झाड शोधलंय. आहेच पेरू, हे इथं पेरू आलेत.
ते आतमध्ये पण हिरवे हिरवे मोठे मोठे
हां, हे पेरूचं झाड आहे. या गार्डनमध्ये आंबा, चिक्कू, पेरू, फणस आणि काय काय काजूची झाड आहेत.
देण्यात नाही बघ. ते काजू आहे, सीताफळीचं आहे, कसं.
काजू आहेत. आणि हे कशाचं बदामाचं झाड ना, मग पळसाची पानासारखं दिसतं.
नाही, पळसाचं आहे पण वेगळ्या पद्धतीचा आहे.
पळसाचं आहे का हे? हा, कारण गावाकडे अशीच पळसाची पानं असतात.
तो प्लेन असतो, हा खरबडीत आहे.
हा ना, खडबडीत पण आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे असं मोठं झाड आहे आणि खाली छान मस्त म्हणजे ना उन्हामध्ये, हां उन्हामध्ये छान मस्त सावली वगैरे येईल.
अरे अक्षर त्या झाडांना येत नाही, त्याला वाढत नाही. हे बघ,
आणि इथे खाली आई खाली काय आहे गाई, सांगशील मला? हे बघ, हे काय आहे?
कुठं उंबर उंबर.
उंबराचं झाड आहे हे, उंबर आहे.
थांब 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 थांब. हे युरिन थांब थांब.
आता आई संशोधन करते. <laughs> हा काय आई, आता मला आई संशोधन करून सांगेल काय हे.
अंतर्गत भागात
तर हे जे झाड आहे आईने संशोधन केलं.
असेल त्याच्यावर वरती ना.
हे अंजीरचं झाड आहे, तुम्ही बघू शकतात हे अंजीर आहेत.
हे बघ खाली, हे बघ ना बुडाला इथं.
तर हां, तर इथे खूप सारे अंजीर, हां तेच तर तुला बोलली ना, खाली इथे खूप सारे अंजीर आलेत.
हे बघ इथं बघ खाली. वास किती मस्त आला बघ त्याचा.
हां, तर हे सगळे अंजीर आहेत, पिकले ना तर ते खूप सही लागतात. आपण ड्रायफ्रूटमध्ये सुकलेले अंजीर खातोच, एकदम बेस्ट आहेत.
हे बघ,
किती सारे अंजीर आहेत तिथे. तर
हे बघ इकडे बघ खाली बुडाला.
फायनली आईने शोध लावला, हा अंजीरचं झाड आहे.
हे बघ, हे बघ.
खूप मोठं झाड आहे हे अंजीरचं, नाही सही एकदम. तर तुम्ही इथे बघू शकता हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पूर्णपणे सांबार पानाचं झाड आहे.
तास मेली तरी पण
नाही, हे पण सांबार पानाचे आहेत ना, पण हे छोटी छोटी आहेत ना, हे बारीक आहेत.
अजून नाही का त्याचा? हा हे पण आहे. बारीक मग आता हे नाही ना, झाडांखाली आहे ना तो.
तर इथे गार्डनमधून या चाफ्याच्या फांद्या आणलेल्या आहेत. तर त्या मला आता या मातीमध्ये रोवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे आणि कॅरी बॅगमध्ये मी माती ॲड केलेली आहे. माती ॲड केलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगा, या ज्या फांद्या आहेत तर आईने जेव्हा या फांद्या तोडल्या होत्या तेव्हा म्हणजे खरं म्हणजे असं सफेद कलरचा चीक निघतो. तर त्यासाठी आईने काय केलं, तिथल्या तिथेच माती घेतलेली आहे आणि खाली ज्या फांद्यांच्या बुडाला खालच्या भागाला ती माती लावलेली आहे. तर इथे मी या मातीमध्ये अशा फांद्या रोवण्याचा प्रयत्न केला, पण त्या फांद्या व्यवस्थित बसत नव्हत्या. म्हणून मी काय केलं, त्या फांद्या साईडला ठेवल्या आणि साईडला ठेवल्या आणि त्या कॅरी बॅगमधली जी माती आहे ती माती मी आधी साईडला काढून घेतली. म्हणजे अर्धी माती मी साईडला काढली आणि त्यानंतर त्या मातीमध्ये एक मोठा होल केला आणि त्या होलामध्ये ह्या फांद्या मी रोवून घेतलेल्या आहेत. आणि तर जेव्हाही तुम्ही कुठली झाडं लावत असाल तर तुम्ही आधी म्हणजे कॅरी बॅगच्या बुडाला किंवा कुंडीच्या बुडाला आधी माती ठेवा, त्यामध्ये फांद्या रोवा किंवा झाड लावून घ्या आणि मग वरतून माती टाका. मी सेम तसंच केलेलं आहे. अशाने काय होतं, माती म्हणजे झाड व्यवस्थित उभं राहतं आणि त्याला म्हणजे ही झाडं लावण्याची ही एक पद्धत असते की आधी बुडाला माती टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला झाड लावायचं आहे आणि झाड लावून झाल्यानंतर पुन्हा वरतून माती टाकायची आहे, म्हणजे झाड व्यवस्थित लावलं जातं. आता इथे माझ्याकडे सेफ्टी पिन आहे. या सेफ्टी पिनने मी इथे असे छोटे छोटे खाली बुडाला होल पाडून घेते, कारण मी कॅरी बॅगला होल पाडायची विसरून गेली होती म्हणून. तर मी तर अशा पद्धतीने असे होल पाडून घेतलेले आहेत कॅरी बॅगला पूर्ण सगळीकडे. आता इथे बेडरूमच्या खिडकीमध्ये जो कॉम्प्रेसर आहे त्या कॉम्प्रेसरमध्ये ही मी प्लेट आणि प्लेटमध्ये हे म्हणजे हे जे झाड लावलेलं आहे, तर म्हणजे हे रोप लावलेलं आहे, इथं ठेवलेलं आहे. तर मी आता इथे एक छोटा ग्लास पाणी ॲड करणार आहे, कारण ही माती जी आहे ही सुकी माती आहे, त्यामुळे मी इथे एक छोटा ग्लास पाणी ॲड केलेला आहे. त्यानंतर आपला स्प्रे मारून घ्यायचा आहे. मी आता पटापट स्प्रे मारून घेते.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल आम्ही गार्डनमध्ये गेलो होतो. तर आता पावसाळा आहे म्हणून तिथे जे पाणी वगैरे आहेत तिथे ते बंद आहेत, नाहीतर ते पावसाळा संपला की ते चालू करणार आहेत. आणि त्याचे पण काहीतरी चार्जेस असतात, पर पर्सन 20 किंवा 40 रुपये असतील. पण खूप छान अशी ॲक्टिव्हिटी आहे आणि तुम्ही बघितलंच असेल तो गार्डन खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान म्हणजे चांगला आहे असं आपण बोलू शकतो. पण म्हणजे वॉकिंगसाठी पण खूप चांगला आहे. आणि तिथे ना जी झाडं आहेत तिथली झाडं खूप महत्त्वाची झाडं आहेत. तिथे त्यांनी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहे. शोची झाडं आहेत पण वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण लावलेत. तर ते बघायला खूप छान वाटतं. आणि गार्डनमध्ये मी नेहमी ज्ञानेशला घेऊन जात असते तिथल्या, कारण तो शाळेजवळचा गार्डन आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.